नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्याजवळ आणि आपल्या सोबत आहेत आळते पंचायत समिती गणातून फॉर्म भरलेले संदीप आळतेकर. जाणून घेऊया नेमकी तिची काय भूमिका आहे. काय सांगाल सर, आपण आज अर्ज दाखल केला?
आळती पंचायत समिती गणातून मी संदीप सुभाष आळतेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पंचायत समितीसाठी उमेदवार आज दाखल केलेला आहे. बऱ्याच वर्षापासून जी आमची समाजातील गावातील जी पेंडिंग विषय आहे ती घेऊन जाण्यासाठी मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आणि तिथले रस्त्याचा विषय असून दे, पाण्याचा विषय असून दे, वीज असून दे, स्ट्रीट लाईट असून दे, गटार असून दे, ही सर्व कामे पेंडिंग पडलेली आहेत. ही पूर्णत्वास नेण्यासाठी मी माननीय आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे आराध्य दैवत हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आशीर्वादाखाली आज मी आळती पंचायत समितीमध्ये उमेदवार दाखल केलेला आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे काय की गेल्या ज्या पंचायत समिती काळामध्ये विकास झाला नाही आणि नेमके तुम्ही काय करणार आहात ह्या विकास म्हणजे?
विकासामध्ये आळते गावात जर गेला तर आमच्या रस्त्याचे प्रश्न गंभीर मोठे निर्माण झालेले आहेत. तसेच पाण्याचे प्रश्न जवळजवळ 8 ते 10 दिवसातून पाणी यायला लागले आहे. पाण्याचे लिकेजचा प्रॉब्लेम जास्त झालेले आहेत. तो महत्त्वाचा विषय आहे. हा विषय घेऊनच मी या पंचायत समितीसाठी ग्राउंडवरती उतरलो.
नक्कीच आपण ऐकलात, संदीप आळतेकर यांनी सांगितले की गेल्या पंचवार्षिक काळामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या नाहीत, ज्या मूलभूत सुविधा पूर्ण गरजेचं होतं त्या पुरवण्यासाठी यावेळी ते निवडणूक फॉर्म भरले असले त्यांनी सांगितले. धन्यवाद सर.